सुरज फाउंडेशन संस्थेची स्थापना औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या मुलांसाठी केली. I S O मानांकन प्राप्त अत्याधुनिक नाविन्यपूर्ण उपक्रमातून स्वावलंबी शिक्षण देऊन भावी पिढी सक्षम बनवणारी नवकृष्णा व्हॅली स्कूल ही महाराष्ट्रातील अग्रगण्य शाळा म्हणून ओळखली जाते. अभ्यासक्रमाशी निगडीत अनेक उपक्रमांच्या मदतीने अंधारातून प्रकाशाकडे मार्गक्रमण करणारी एकमेव शिक्षण संस्था. आजची नवीन युवा पिढी आधुनिक क्षेत्रात नवीन उपक्रमातून देशाचं नाव उज्ज्वल करतील अशा विचाराने शाळेची सुरुवात करण्यात आली. आज संस्थेने नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यम, मराठी सेमी माध्यम, J E E, NEET, medical, I I T, multiskill, Suraj Lalit Kala academy, Suraj sports academy, Navkrishna valley प्रशस्त वसतिगृह, ई लर्निंग अशा अनेक विविध शाखांतर्गत सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात आपलं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावरती कोरलं आहे. आज शिरवळ, भोर, खंडाळा, म्हैसाळ, उत्तूर या ठिकाणी उत्कृष्ट शैक्षणिक कार्याची गंगोत्री सुरू करण्यात आली आहे. तसेच नवकृष्णा व्हॅली स्कूल ही एक महाराष्ट्रातील आदर्श व आधुनिकतेचा ध्यास घेणारी नामांकित शाळा म्हणून ओळखली जाते. एक, ए I lab स्थापना. नवकृष्णा व्हॅली स्कूल येथे ए आय लॅबचं नाविन्यपूर्ण कौशल्य आणि विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासुवृत्ती वाढवणं, कौशल्याचा विकास होणं याकरिता शाळेअंतर्गत विविध कृत्रिम बुद्धिमत्तेचं ज्ञानार्जनसाठी विविध उपक्रम राबवण्याकरिता आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रोग्रामिंगचं रोबोटिक्स बरोबर संलग्नकरण करून माहितीचं अवलोकन करणं इत्यादी बाबतचं माहितीचं प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे. दोन, स्पेस लॅब स्थापना. नवकृष्णा व्हॅली स्कूल अंतर्गत विद्यार्थ्यांना अंतराळविषयक व खगोलशास्त्र अभ्यासाचं मूलभूत ज्ञान दिलं जाणार आहे. तसेच भारतातील आजपर्यंतचे अंतराळवीर संशोधन व वेगवेगळ्या अंतराळातील विविध उपक्रमांची माहिती, उदाहरणार्थ मंगळयान, मिस्टर आदित्य या व्यक्तींसारखे कार्य आणि त्यांच्या सर्व उपक्रमांची माहिती यावर आधारित अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. तीन, सायन्स आणि इनोव्हेशन हब. सायन्स आणि इनोव्हेशन हब येथे मुलांना संशोधन वृत्ती आणि जिज्ञासू वृत्ती वाढवण्यासाठी तसेच सायन्स आणि इनोव्हेशन हब येथे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स या क्षेत्रातील विविध प्रयोग ठेवण्यात आले. विद्यार्थ्यांना शैक्षणिक वयामध्येच शास्त्रज्ञ घडवण्याचा संकल्प आणि ध्येय पूर्ण करण्याची जिज्ञासू वृत्ती वाढवण्यासाठी या शाळेतील काम करण्याचा उद्देश यामध्ये होणार आहे. चार, वसुंधरा एन्व्हायरमेंट लॅब. या प्रयोगशाळेमध्ये पर्यावरणाशी निगडीत विविध प्रयोग असून पर्यावरणाच्या संदर्भात व प्रदूषण विरोधी उपक्रम घेण्यात येणार आहेत. घरातील कचऱ्याच्या विल्हेवाट आणि त्याचा योग्य वापर, त्यातून पर्यावरणाचं संरक्षण करण्याचे धडे विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहेत. तसेच या सर्व लॅबचे आणि एल आय सी या संस्थेने सी एस आरच्या द्वारे संस्थेस दान केलेली स्कूल बसचं देखील उद्घाटन माननीय श्री नितीन करीर, माजी मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन, माननीय श्री प्रभाकर करंदीकर, माजी आयुक्त, महाराष्ट्र शासन, श्री शुभम गुप्ता, आयुक्त, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका यांच्या हस्ते सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता उद्घाटन समारंभ होणार आहे.
तर यावेळी संस्थेचे संस्थापक ट्रस्टी माननीय श्री प्रवीण शेठ लुंकड, संस्थेचे सचिव श्री एन जी कामत, चेअरमन यशवंत तोरो, संस्थेचे संचालिका सौ संगीता पागणीस हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी नवकृष्णावली school M I D C Kupwad येथे उपस्थित राहावं ही नम्र विनंती. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.
व आम्ही सर्वजण मिळून हा एक नवीन उपक्रम चालू करत आहोत. त्याचे उद्घाटन तीन मार्चला सकाळी साडेनऊ वाजता इथं आपल्या जिल्ह्यात पूर्वी असलेले कलेक्टर आणि माजी चीफ सेक्रेटरी म्हणून रिटायर झालेले डॉक्टर नितीन करीर आणि पी डी करंदीकर साहेब, जे माननीय माजी डिव्हिजनल कमिशनर आणि आमच्या संस्थेचे चीफ पेट्रॉन, हे या उद्घाटनाला येत आहेत. त्याचबरोबर सांगली म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे कमिशनर श्रीयुत शुभम गुप्ता साहेब ते सुद्धा येणार आहेत. या सर्वांच्या हस्ते आम्ही जे ज्या प्रमुख ज्या स्किल डेव्हलपमेंटमध्ये मुलांना जी प्रगती व्हावी त्याच्याविषयी अद्ययावत लॅब आम्ही तयार करत आहोत. अशा प्रकारची लॅब या आपल्या परिसरामध्ये काय आपल्या महाराष्ट्रातही आता लवकर आपल्याला दिसून आलं. त्याचा प्रथम जे आम्ही जी सुरुवात केलेली आहे त्याच्यावर बरंच रिसर्च करून त्या पद्धतीने काही अमेरिकन संस्थेशी कॉन्टॅक्ट करून त्या सगळ्या लॅब तयार केलेल्या आहेत. त्या लॅबचं सांगतो, पहिली लॅब होणार आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आर्टिफिशियल इंटेलिजन्स सांगितलं की लोकांना काहीतरी त्याच्यातलं असं भय बी वाटतं, चांगलं बी वाटतं आणि डे टू डे आपल्या जीवनामध्ये आपल्या मोबाईलमध्ये ते आलेलंच आहे आणि ते आपण बघतोय की आपल्या स्पेलिंग मिस्टेक आपल्याला काय आता करायची गरज नाही, आपोआप यायला लागलेले आहेत, नावं यायला लागलेली आहेत, त्याच्यावर स्पीच रेकग्निशन आलेली आहे आणि सायबर गुन्हेसुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्समार्फत भरपूर घडत आहेत. पण याच्या काही चांगल्या गोष्टी की जे मानवाला चांगल्या प्रगतीकडे सुद्धा घेऊन जायचे. पण हे सगळं ज्ञान लहान मुलांना त्यांच्या योग्य वेळेला जर दिलं तर ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आपण चांगल्या रीते आपला समाज घडवू शकू. ते त्या दृष्टीने आम्ही एक अद्ययावत अशी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही लॅब आहे. त्याच्यानंतर दुसरी लॅब आहे ती स्पेसची लॅब आहे. या स्पेसच्या लॅबमध्ये आता जर तुम्ही बघितलं तर सगळीकडं प्रत्येकजण एलन मस्कपासून म्हणा की आपल्या बा इस्रो म्हणा, सगळे परदेशा प यान आपल्याला स्पेसमध्ये पाठवायला लागलेले. ते निश्चितच काही ना काहीतरी त्याच्यातून सुद्धा चांगल्या गोष्टी घडतील आणि जोपर्यंत जो मुलगा मोठा होईल तोपर्यंत असं आपल्याला वाटायला लागलं आहे.